साठी एक सन्मान चिन्ह त्यांच्याकडून आपल्याला या मॅचेसाठी लाभलेलं आहे. असं एक अभ्यासू नेतृत्व आदरणीय रुपेशजी पाटील यांचा इथे सन्मान होत आहे. आदरणीय सत्यनभाई यांच्या पवित्र शुभ हस्ते मायेची उबदार शाल, सन्मान चिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा इथे आपण सन्मान करत आहोत.
सामनाधिकारी सामना चालू करून घ्या. क्रीडांगण नंबर 2.
त्यानंतर
क्रीडांगण नंबर 1 साठी दुसरा पुकार मिडलाईन कर्जत विरुद्ध नवकिरण स्पोर्ट भेंडखळ आपणास दुसरा पुकार. तर क्रीडांगण नंबर 2 साठी 1 साठी Jay Hanuman Uchede आणि om sai kolve हा सामना तिथे होताच तिथे होणारा सामना श्री गणेश दिवला द्रोणागिरी चांजे uran आपला दुसरा पुकार. तर क्रीडांगण नंबर 1 साठी मिडलाईन कर्जत नवकिरण स्पोर्ट भेंडखळ. धन्यवाद. जो सामना झाला श्री संत तुकाराम धोंडपाडा विरुद्ध अंबादेवी डोंगरी यामध्ये विजयी संघ होतोय. स्कोर रिपोर्टर आपण स्कोर शीट जमा करत असताना प्रॉपर खाली अपडेट करत चला. पराभूत संघ जो झालेला त्याने आपला सन्मान चिन्ह घेण्यासाठी व्यासपीठावर चला, आपला सन्मान केला जाईल. जो सामना झाला धोंडपाडा विरुद्ध अंबादेवी डोंगरी.
ओंकार ठाकूर शाखा अध्यक्ष, ओंकार पाटील शाखा अध्यक्ष खोपटे यांनी मंचावर यायचं आहे.
अंबादेवी डोंगरी संघ विजयी झाले. धोंडपाडा संघ आपला सन्मान चिन्ह आपण स्वीकारायचा आहे. पराभूत संघ चला. रसिकांसाठी खुश खबर आहे. धोंडपाडा संघ धन्यवाद.
आताच या व्यासपीठावर आसनस्थ झालेले सन्माननीय ओंकार पाटील खोपटे गावचे एक उत्कृष्ट समालोचक, कार्यक्रमाचे त्यांच्यावर नियोजन असतं असं विष्णू पाटील यांना विनंती करतोय की आपण आपला यथोचित मान सन्मान स्वीकारायचा आहे.
त्याचप्रमाणे हितेंद्र म्हात्रे यांचं सुद्धा इथे आगमन होत आहे. मी त्यांना सुद्धा विनंती करतोय की आपण व्यासपीठावर आसनस्थ व्हायचं आहे. मी दीपक भाई यांना विनंती करतोय की आपण विष्णू पाटील यांचा यथोचित इथे मान सन्मान करायचा आहे. मायेचे उबदार शाल, पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन विष्णूजी पाटील यांचा इथे सन्मान होत आहे. खोपटे गावचं एक समालोचन कक्षामध्ये ज्यांचं नेहमी नाव असतं असं विष्णू पाटील यांचा इथे सन्मान होत आहे. त्यांच्या समवेत उपस्थित असलेले ज्ञानेश्वरजी भोईर हे सुद्धा इथे उपस्थित, त्यांचा सुद्धा आपण सन्मान करतोय. माजी कबड्डीपटू तसेच या मैदान बनवण्यासाठी ज्यांचा मोलाचं सहकार्य लाभलं असं व्यक्तिमत्व याचा सुद्धा आपण इथे सन्मान करतोय. मी दीपक भाईंना विनंती करतोय की आपल्या पवित्र शुभ हस्ते त्यांचा इथे सन्मान करायचा आहे. मायेचे उबदार शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा इथे सन्मान होत आहे. आदरणीय भोईर.
चढाईसाठी निघालाय पेण तालुक्याची रेड मशीन जयेश गावण मैदानात ऑनलाईन. जबरदस्त सामना पाहायला मिळेल. om Sai kolve झुंज देणार uchede.
त्याचप्रमाणे आताच उपस्थित राहिलेले हितेंद्र म्हात्रे यांचा सुद्धा इथे आपण सन्मान करतोय. मी हितेंद्र म्हात्रे यांना विनंती करतोय की आपण आपला यथोचित मान सन्मान इथे स्वीकारायचा आहे. आजच्या या मनसे kabaddi चषकामध्ये आपण आलात, आपण येऊन या कार्यक्रमाला आम्हाला उपकृत केलं, आपलं सुद्धा मी इथे सन्मान करतोय. मी आदरणीय दीपकदादा पाटील यांना विनंती करतोय की आपल्या पवित्र शुभ हस्ते इथे सन्मान होत आहे. आदरणीय हितेंद्र म्हात्रे सर यांचा इथे आपण सन्मान करतोय. त्याचप्रमाणे या व्यासपीठावर विराजमान नितीनजी गावण, सामाजिक कार्यकर्ते पिरकोन, मी बबनदादा ठाकूर यांना विनंती करतोय की आपल्या पवित्र शुभ हस्ते त्यांना सन्मानित करायचं आहे. मायेची उबदार शाल, पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन आदरणीय नितीनजी गावण यांना इथे सन्मानित करायचं आहे.
लाईव्ह थेट प्रक्षेपण ज्यांच्या माध्यमातून मी विनंती करतोय, अनेक रसिकांचे कॉल येत आहेत की आपण स्कोर अपडेट करा आपल्या युट्यूब चॅनलवर. प्रत्येक क्रीडांगण नंबर 3 वर प्रतीक्षा करत आहेत. मी विनंती करतोय काही कालासाठी क्रीडांगण नंबर 3 आपण बंद ठेवतोय आणि क्रीडांगण नंबर 1 आणि 2 चालू राहील. 1 वर पुढील होणारा सामना मिडलाईन कर्जत नवकिरण स्पोर्ट भेंडखळ. धन्यवाद सर. बोला.
हॅलो.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वर्धापन दिनाच्या पूर्वसंध्येला या खोपटे गावामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना उरणच्या वतीने या kabaddi स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले आहे. सर्वप्रथम या सर्वांचं मी अभिनंदन करतो. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उरण तालुका अध्यक्ष आणि या उरणमधील प्रत्येक जनसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे आदरणीय सत्यवानजी भगत साहेब यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे, कारण ते सामाजिक कार्याबरोबर प्रत्येक या उरण तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये जे प्रश्न निर्माण होतात, जनसामान्यामध्ये जे अडचणी निर्माण होतात त्यांना नेहमीच त्यांनी वाचा फोडलेली आहे आणि त्यांच्या या कार्याला माझ्यातर्फे आणि आपल्या सर्वांतर्फे मी सलाम करतो. तालुक्यातील या उरण तालुक्याच्या पूर्व विभागातील कित्येक खेळाडू सुद्धा तयार व्हावेत अशी नेहमी त्यांची जाणीव आहे आणि त्यांची अपेक्षाही आहे. त्यांच्याबरोबर चर्चा नेहमीच होते आणि प्रत्येक प्रश्नाला प्रत्येक नागरिकाला आपली कर्तव्य कशी पार पाडावीत आणि आपले प्रश्न समाजापुढे कसे मांडावेत याचं ज्वलंत उदाहरण सांगणारे एकमेव व्यक्तिमत्व या भागातील जर कोण असतील तर ते सत्यवानजी भगत साहेब आहेत. आणि त्यांच्या कार्याला आणि त्यांच्या सर्व या स्पर्धेला मी पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि माझा जो तुम्ही या ठिकाणी सन्मान केला त्याबद्दल मी आपला शतशः ऋणी आहे.
धन्यवाद नितीनजी गावंड, आपण येऊन इथे आम्हाला मार्गदर्शन केलं आणि आमच्या या कार्याला किंवा आमच्या कार्यावर आमची कौतुकाची थाप दिली त्याबद्दल आपला सुद्धा मी आभार व्यक्त करतोय.
मिडलाईन कर्जत नवकिरण स्पोर्ट भेंडखळ क्रीडांगण नंबर 1 साठी फायनल कॉल. तर क्रीडांगण नंबर 2 वर श्री गणेश दिवलांग विरुद्ध द्रोणागिरी चाणजे uran आपला सुद्धा फायनल कॉल. जय पात्र. हो हो हो, टाळ्यांचा गजर झाला. 4 गुण. पुण्याचा बाप्पा दगडूशेठ.
या आजच्या या कार्यक्रमासाठी खोपटे गावचे उद्योजक आदरणीय देवेंद्रजी पाटील यांचं इथे आगमन होत आहे. त्याचप्रमाणे त्यांच्या समवेत अच्युतजी ठाकूर ग्रामपंचायत सदस्य खोपटे यांचं सुद्धा इथे आगमन होत आहे. मी दोन्ही मान्यवरांना विनंती करतोय की आपण व्यासपीठावर आसनस्थ व्हायचं आहे. त्याचप्रमाणे खोपटे या kabaddi स्पर्धेसाठी भेंडखळ शाखा अध्यक्ष अभिजित जी इथे उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा मी विनंती करतोय की आपण व्यासपीठावर यायचं आहे.
रसिकांच्या भेटीसाठी एक हाय व्होल्टेज मुकाबला, om Sai kolve विरुद्ध Jay Hanuman Uchede. तर क्रीडांगण नंबर 1 वर सत्यनारायण नवेगाव झुंज देतोय जय हनुमान जासई. uran तालुक्याचा नवयुवकांचा संच आपणास पाहायला मिळेल. मधून केलं जाईल, तुमचा सन्मान केला जाईल.
आजच्या या कार्यक्रमासाठी खोपटे गावचे उद्योजक आदरणीय देवेंद्रजी पाटील साहेब इथे उपस्थित आहेत. मी सत्यवानभाई भगत यांना विनंती करतोय की आपण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले देवेंद्रजी पाटील यांचा यथोचित मान सन्मान इथे करायचा आहे. मायेचे उबदार शाल, पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांना इथे आपण सन्मानित करत आहोत. खोपटे गावचे उद्योजक आदरणीय देवेंद्रजी पाटील साहेब. त्याचप्रमाणे अच्युतजी ठाकूर ग्रुप ग्रामपंचायत सदस्य यांचा सुद्धा आपण इथे सन्मान करत आहोत. मी अच्युतजी ठाकूर यांना विनंती करतोय की आपला सुद्धा इथे मान सन्मान होत आहे, तो आपण स्वीकारायचा आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट सत्यवानभाई भगत यांच्या पवित्र शुभ हस्ते हा सन्मान होत आहे. मायेची उबदार शाल आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांना आपण इथे सन्मानित करत आहोत. त्याचप्रमाणे आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले भेंडखळ शाखा अध्यक्ष अभिजितजी यांचा सुद्धा आपण सन्मान करतोय. मी दीपकदादा पाटील यांना विनंती करतोय की आपण त्यांचा यथोचित मान सन्मान इथे करायचा आहे.
जय मल्हार अंतोरे संकल्प नारपोली.
भेंडखळ शाखा आदरणीय गावंड सर यांना विनंती करतोय की आपण व्यासपीठावरून आपला सन्मान स्वीकारायचा आहे. मी दीपकदादा पाटील यांना विनंती करतोय की आपल्या पवित्र शुभ हस्ते गावंड सरांचा इथे सन्मान करायचा आहे. मायेची उबदार शाल आपण इथे सन्मान करतोय. मी दीपकदादा विनंती करतोय की आपण आपल्या पवित्र शुभ हस्ते सरांचा इथे सन्मान करायचा आहे.
जो सामना झाला सत्यनारायण नवेगाव जय हनुमान जासई यामध्ये सत्यनारायण नवेगाव संघ 8 गुणांनी विजयी झालेला आहे.
त्यांच्या समवेत
पराभूत संघ जय हनुमान जासई आपला सन्मान घेण्यासाठी व्यासपीठावर चला.
त्यांची कन्या परी सुद्धा इथे या kabaddi स्पर्धेचा आनंद लुटण्यासाठी आलेली आहे. तिचा सुद्धा आपण इथे स्वागत करत आहोत.
जासई संघ आपला सन्मान घेण्यासाठी व्यासपीठावर चला. प्रत्येकाचा सन्मान या व्यासपीठावर केला जातोय, प्रत्येक संघाचा सन्मान केला जातोय. सन्माननीय आदरणीय ॲडव्होकेट सत्यवान भगत साहेब यांच्या माध्यमातून साकारलेली स्पर्धा जय हनुमान जासई या स्पर्धेत आपण सहभागी झालात, आपला सन्मान केला जातोय, स्वीकार व्हावा. मान्यवरांच्या शुभहस्ते हा सन्मान केला जातोय.
आदरणीय उद्योजक देवेंद्रजी पाटील साहेब यांना विनंती करतोय की आता झालेल्या या स्पर्धेमध्ये ज्यांना पराभव पत्करावा लागला असं जासई टीमला सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करायचं आहे.
चला क्रीडांगण नंबर 1 वर मिडलाईन कर्जत नवकिरण स्पोर्ट भेंडखळ आपणास फायनल कॉल 1 वर चला अंतिम पुकार. क्रीडांगण नंबर 2 वर श्री गणेश दिवला द्रोणागिरी चाणजे uran आपण जय राहायचं आपल्याला फायनल कॉल. क्रीडांगण नंबर 3 वर दुसरा पुकार जय मल्हार अंतोरे संकल्प नारपोली आपणास दुसरा पुकार क्रीडांगण नंबर 3 साठी. जयेश गावण मैदानात ऑनलाईन. सध्या जर पाहिलं महाराष्ट्रात दोन नाद आहेत, एक कबड्डीचा नाद, दुसरा बैलगाडा नाद. तर प्रत्येक अड्ड्यात उडवतो गुल्लाल भडक कबड्डीचा नाद आहे, तोच खेळेल खेळ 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 kabaddi. तर श्वास रोखून धरा, दूर दूर धुरला उडणार आहे. आणि मनसे kabaddi चषक 2025 चा हा रणसंग्राम, ही रणधुमाली, हा कुंभमेळा या uran तालुक्यात तुम्हाला पाहायला मिळतोय.
आताच या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले माजी जिल्हा परिषद सदस्य आदरणीय विनोदभाई म्हात्रे, तसेच त्यांच्या समवेत कल्पेश म्हात्रे, त्याचप्रमाणे कळंबुसरे गावचे सचिन म्हात्रे, कमलाकर म्हात्रे आणि संतोष पाटील हे सर्व मान्यवर या व्यासपीठावर आसनस्थ झालेले आहेत. आपण येऊन या आम्हाला उपकृत केलं त्याबद्दल आपलं मी आभार व्यक्त करतोय.
जिल्ह्यातील नामवंत संघ या स्पर्धेत सहभागी झालेत. मित्रांनो, तुमचा पैसा आज वसूल झाल्याशिवाय राहणार नाही. अलिबाग तालुक्यातील गणेश दिवलांग, आमिर धुमाल, अनिल पाटील यांचा संघ थोड्याच वेळात क्रीडांगण नंबर 2 वर पाहायला मिळेल. तर या वर्षीचा अजिंक्य पदाचा हक्कदार बाहुबली ठरलेला नवतरुण कारावी संघ सुद्धा या स्पर्धेत सहभागी झालाय. अलिबाग तालुक्याचा पांडवादेवी रायवाडी संघ सुद्धा या स्पर्धेत सहभागी झाला. याच्यासारखा आनंद रसिक मायबाप प्रेक्षक राजाला काय असेल. जयेश गावण पुन्हा एकदा मैदानात. तर कसा भीर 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 कसा धावतोय बकासूर, असा पायात ज्याच्या वेग असा जयेश गावणचा वेग थांबवला गेला. om Sai kolve काही क्षेत्ररक्षण आहे. मिडलाईन कर्जत विरुद्ध झुंज चालू आहे द्रोणागिरी चांडचे uran. शुभेच्छा.
सर्व kabaddi प्रेक्षकांना विनंती आहे की त्या समोरील कॅमेरे जो आहे त्याच्या खालील समोर जी जागा आहे त्या जागेवर आपण आसनस्थ व्हायचं आहे.
पुन्हा एकदा मैदानात पाहायला मिळतोय हर्षल गावण, आताच महाराष्ट्र पोलीस दलात. सामनाधिकारी चला क्रीडांगण नंबर 1 वर. सर्व सामनाधिकाऱ्यांना विनंती आहे, ज्यांची पोस्ट नाही आहे, आपण कार्यरत नाही, आपण व्यासपीठावर बसून घ्या, विनंती आहे. धन्यवाद. 1 वर सामना चालू होते. धन्यवाद. चला क्रीडांगण नंबर 3 वर चला. श्री गणेश दिवला द्रोणागिरी चंज uran दोन्ही संघांना विनंती आहे, आपण क्रीडांगण नंबर 3 वर चला, मैदान खाली आहे. जय मल्हार अंतोरे संकल्प नारपोली क्रीडांगण नंबर 2 वर होईल आपला सामना. पण जय तयार राहायचा आपला दुसरा पुकार. uran संघ द्रोणागिरी चंज uran चला. तर मैदानात हजर होतोय अनिल पाटील, raigad जिल्ह्याचा राष्ट्रीय खेळाडू आणि खरोखर जयपूर पिंक पॅन्थर्स मध्ये प्रो kabaddi मध्ये आपण पाहिला असा खेळाडू क्रीडांगण नंबर 3 वर आपल्याला पाहायला मिळेल गणेश दिवलांग संघाकडून. त्याला साथ देणार आमिर धुमाल. स्कोर रिपोर्टर चला.
आता या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले raigad जिल्हा परिषदेचे सदस्य आदरणीय विनोदजी म्हात्रे हे उपस्थित आहेत. मी सत्यवानभाई यांना विनंती करतोय की आपल्या पवित्र शुभ सन्मान चिन्ह देऊन आदरणीय विनोद दादांना इथे सन्मानित करायचं आहे.
श्री गणेश दिवलांग संघात पाहायला मिळेल पार्थ ठाकूर, एक नवीन उगवता सितारा. द्रोणागिरी चंच uran चला, प्रतिस्पर्धी संघ उपस्थित झालेला आहे. आपण सुद्धा शेवटचा मिनिट आपल्यासाठी असणार आहे. विनंती आहे, चला क्रीडांगण नंबर 3 वर.
भेंडकरगावचे उद्योजक प्रकाश हरी घरत सर हे इथे उपस्थित आहेत. त्यांना सुद्धा मी विनंती करतोय की आपण आसनावर आसनस्थ व्हायचं आहे. त्याचप्रमाणे खोपटे गावचे उद्योजक वैभव ठाकूर सर हे सुद्धा इथे आलेले आहेत, त्यांचं सुद्धा आपण स्वागत करत आहोत. कमलाकर म्हात्रे घसाखुशी अध्यक्ष हे सुद्धा इथे उपस्थित आहेत, त्यांचा सुद्धा आपण इथे सन्मान करत आहोत. मी भाईंना विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते त्यांचा सन्मान करायचा आहे.
आलेल्या प्रत्येक मान्यवरांचा सन्मान सन्माननीय आदरणीय ॲडव्होकेट सत्यवान भगत साहेबांच्या माध्यमातून हा सन्मान केला जातोय. खरोखर त्यांच्यावर प्रेम करणारी मंडळी सर्व मान्यवरांची मांदियाळी पाहायला मिळतोय.
त्याचप्रमाणे कलमुसरे गावचे सचिनजी पाटील हे सुद्धा या kabaddi मॅचेसाठी इथे उपस्थित राहिलेले आहेत. त्यांचं सुद्धा आपण सन्मान करतोय. मी अनिल भाईंना विनंती करतोय की आपल्या पवित्र शुभ हस्ते त्यांचा इथे यथोचित मान सन्मान करायचा आहे. आदरणीय सचिनजी पाटील.
प्रकाशजी घरत नवकिरण भेंडखळ संघाचे kabaddi प्रेमी खेळाडू इथे उपस्थित झालेले आहे. आपलं स्वागत आहे.
सचिनजी पाटील यांचा इथे सन्मान होत आहे.
द्रोणागिरी चाणचे uran शेवटचा मिनिट, विनाविलंब क्रीडांगण नंबर 3 वर चला. धन्यवाद. जे संघ पराभूत होतील त्यांना विनंती आहे आपला सन्मान आपण आठवणीने घेऊन जायचा आहे. जबरदस्त क्षेत्ररक्षण om sai kolveच्या माध्यमातून पाहायला मिळते.
त्याचप्रमाणे खोपटेगाव वैभवजी ठाकूर उद्योजक खोपटे यांचा इथे यथोचित मान सन्मान होत आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका अध्यक्ष आदरणीय सत्यवानभाई भगत यांच्या पवित्र शुभ हस्ते सन्मान होत आहे. त्यानंतर आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले भेंडखळ गावचे उद्योगपती आदरणीय प्रकाश शेठ घरत यांचा सुद्धा इथे सन्मान होत आहे. मी घरत साहेबांना विनंती करतोय की आपण आपला सत्कार इथे स्वीकारायचा आहे. मायेची उबदार शाल, पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांचा इथे सन्मान करणार आहोत.
रसिकांच्या माहितीसाठी क्रीडांगण नंबर 1 वर चालू असलेला सामना मिडलाईन कर्जत विरुद्ध नवकिरण स्पोर्ट भेंडखळ हा सामना आपणास पाहायला मिळेल. तर क्रीडांगण नंबर 3 वर सामना चालू होतोय. श्री गणेश दिवला अलिबाग तालुक्यातील दादा संघ झुंज देणार द्रोणागिरी तणजे uran संघासोबत. हा सामना क्रीडांगण नंबर 3 वर पाहायला मिळेल. तर क्रीडांगण नंबर 2 वर शेवटचा आणि फायनल कॉल जय मल्हार अंतोरे संकल्प नारपोली आपण स्वागत कक्षाकडे चला. आपणास फायनल कॉल.
मी मंगेश डाके यांना विनंती करतोय की आपला सत्कार इथे स्वीकारायचा आहे. मी अनिल गावडे यांना विनंती करतोय की आपल्या पवित्र शुभ हस्ते मंगेशजी डाके यांचा इथे यथोचित मान सन्मान करायचा आहे.
क्रीडांगण नंबर 2 चा सामना संपुष्टात. पराभूत संघाला.
खोपटे गावचे आदरणीय सामाजिक कार्यकर्ते उदयजी म्हात्रे आपणास विनंती आहे की आपण व्यासपीठावर आसनस्थ व्हायचं.